अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थी विचारलेले प्रश्न समजून घेतात. विद्यार्थी दिलेल्या घटकावरील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बिनचूक सांगतो. विद्यार्थी जुन्या ज्ञानाची नवीन ज्ञानाशी सांगड घालतो. इयत्ता दहावी, विषय राज्यशास्त्र, प्रकरण पहिले, संविधानाची वाटचाल. भारतात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून खालीलपैकी कशाच्या आधारे राज्यकारभार करण्यास सुरुवात झाली? ए राष्ट्रपतीच्या आदेशानुसार, बी संसदेच्या कायद्यानुसार, सी भारतीय संविधानानुसार आणि डी न्यायालयाच्या आदेशानुसार. तुमचा वेळ सुरू झाला आत्ता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारतीय संविधानानुसार. प्रश्न दुसरा, संविधानात बदल करण्याचा अधिकार कोणास आहे? ए राष्ट्रपतींना, बी प्रधानमंत्र्यांना, सी मंत्रिमंडळाला, डी संसदेला. तुमचा वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे संसदेला. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानाने जी उद्दिष्टे स्वीकारली आहे त्यात खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांचा समावेश होत नाही? ए धार्मिक राष्ट्र, बी गणराज्य, सी प्रजासत्ताक, डी लोकशाही. आणि तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे धार्मिक राष्ट्र. प्रश्न चौथा, प्रत्येक भारतीय स्त्री पुरुषांना किती वर्ष वयाची अट पूर्ण केल्यानंतर मतदानाचा अधिकार संविधानाने दिला आहे? ए पंधरा वर्ष, बी अठरा वर्ष, सी एकोणीस वर्ष, डी एकवीस वर्ष. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अठरा वर्षे. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आणि स्वतःचा विकास साधण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? ए महिलांचा अधिकार कायद्याद्वारे, अन्न सुरक्षा कायद्याद्वारे, सी हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे, डी यापैकी नाही. आणि याचं अचूक उत्तर आहे हुंडा प्रतिबंधक कायद्याद्वारे. पुढचा प्रश्न सहावा, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेला आहेत? ए पंचवीस टक्के, बी तीस टक्के, सी चाळीस टक्के, डी पन्नास टक्के. तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पन्नास टक्के. पुढचा प्रश्न सातवा, त्र्याहत्तरव्या व चौऱ्याहत्तरव्या संविधान दुरुस्त्यामुळे खालीलपैकी कोणत्या बाबींना संविधानाची मान्यता मिळून त्यांच्या अधिकारात वाढ झाली आहे? ए संसदेला, बी स्थानिक शासन संस्थांना, सी विधिमंडळांना आणि डी सहकारी संस्थांना. तुमचा वेळ सुरू झाला आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे स्थानिक शासन संस्थांना. पुढचा प्रश्न, सुशासनाची खालीलपैकी दोन वैशिष्ट्य कोणती? ए विकेंद्रिता व समानता, बी लोकप्रियता व लोकोपयोगिता, सी सक्षमता व लोकशाही, डी पारदर्शी व उत्तरदायित्व. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पारदर्शी व उत्तरदायित्व. प्रश्न नववा, कोणत्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झालेली आहे? ए समानतेच्या, बी स्वातंत्र्याच्या, सी माहितीच्या, डी सामाजिक न्यायाच्या. आणि तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे माहितीच्या. तर शेवटचा प्रश्न क्रमांक दहावा, सामाजिक न्यायावर आणि समतेवर आधारलेला प्रागतिक समाज निर्माण करण्याचे खालीलपैकी एक महत्त्वपूर्ण साधन कोणते? ए स्थानिक स्वराज्य संस्था, बी न्यायालय, सी संविधान, डी सामाजिक संस्था. तुमचा वेळ सुरू झाला आत्ता. आणि या प्रश्नाचं उच्च अचूक उत्तर आहे संविधान.